हाय फ्रेंड्स, मी सोनाली तुमचे स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये घरच्या घरी नॅचरल गोष्टींनी फेशियल कसं करायचं आणि यासाठी लागणारे सर्व साहित्य हे स्वयंपाकघरात सहज मिळणारे आहे आणि त्वचेसाठी देखील खूप फायदेशीर आहे. इथे मी तांदळाचं पीठ, दही, लिंबाचा रस, मध, कच्चं दूध, बेसन पीठ आणि थोडीशी हळद हे सगळं साहित्य घेतलं आहे. चला तर मग सुरुवात करूया क्लिन्झिंग पासून. यासाठी मी इथे घेतलंय 2 चमचे कच्चं दूध आणि त्यामध्ये लिंबाचा रस. हे नीट मिक्स करून घ्यायचं. दोन्ही मिक्स केल्यानंतर एक कॉटन घ्यायचं आणि कॉटनच्या मदतीने चेहऱ्याला हळूहळू क्लीन करून घ्यायचं. कच्चं दूध आणि लिंबाचा रस हे चेहरा क्लीन करण्याचे खूप सारे फायदे आहेत. कच्च्या दुधामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं, जे की त्वचेवरील धूळ, तेलकटपणा आणि डेड स्किन काढून टाकण्यासाठी खूप मदत करते. तसेच लिंबाचा रस हे अँटीबॅक्टेरियल असून त्यामध्ये सायट्रिक ॲसिड आहे, जे की काळे डाग, टॅनिंग कमी करण्यासाठी मदत करते. म्हणूनच क्लिन्झिंगसाठी या दोन रेमेडी अतिशय उपयुक्त आहेत. आठवड्यातून 2 ते 3 वेळा जरी फक्त तुम्ही हे केलं ना तरी सुद्धा चेहऱ्यावरील बऱ्यापैकी टॅनिंग जायला मदत होते. इथे क्लिन्झिंग झालं आहे. आता पुढची स्टेप स्क्रब. स्क्रब बनवण्यासाठी 2 चमचे तांदळाचं पीठ, 1 चमचा कच्चं दूध, मध 1 चमचा आणि 2-4 थेंब लेमन ज्यूस हे सर्व साहित्य एकत्र करून छान पेस्ट तयार करायची. ही तयार केलेली पेस्ट आता चेहऱ्यावर लावून 5 मिनिटं एकसारखं हलक्या हाताने स्क्रब करायचं. तुम्ही इथे बघू शकता, या स्टेप फॉलो करू शकता. विशेषतः नाक आणि हनुवटीवर छान स्क्रब करून घ्यायचं. स्क्रबिंगमुळे त्वचेवरील dead skin, black head, white head हे घासून निघण्यासाठी मदत होते. त्वचा मऊ, स्वच्छ आणि चमकदार दिसायला लागते. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी स्क्रब हे केलं पाहिजे. आपण डेली स्किन केअरमध्ये मॉइश्चरायझर, क्रीम हे लावत असतो, त्यामुळे एक प्रकारे थोडंसं चेहरा ऑइलीनेस दिसतो. त्यावर मग धूळ वगैरे बसून टॅनिंग दिसायला लागतं. त्यासाठी फक्त तुम्ही जसं नॉर्मल फेस वॉश करता तसंच फक्त तांदळाच्या पिठाने फेस वॉश करून बघा. चेहरा खूप पांढरा आणि तुकतुकीत दिसायला मदत होते.
मी देखील आठवड्यातून दोनदा फक्त तांदळाच्या पिठाने फेस वॉश करते. त्यासाठी एका बरणीत तांदळाचं पीठ भरून त्यात एक चमचा टाकून ठेवला आहे बाथरूममध्ये. त्यामुळे तिथल्या तिथे फेस वॉश करता येतं, कंटाळा केला जात नाही. अशा प्रकारे इथे माझं स्क्रबिंग झालं आहे. आता पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घेते.
चेहरा धुतल्यानंतर तुम्ही पाहू शकता किती स्वच्छ आणि तजेलदार दिसायला लागला आहे. चेहरा नॅपकिनने हलक्या हाताने कोरडा करून एक 2 ते 4 मिनिटं स्टीम घ्यायची आहे. त्यासाठी पाणी अगोदरच गरम करायला ठेवलेलं. कोरडी त्वचा असेल तर जास्त स्टीम घ्यायची नाही, कारण स्टीममुळे त्वचा आणखीन ड्राय होते. आणखीन एक, जर ब्लॅक हेड व्हाईट हेड जास्त असतील तर ते स्टीममुळे पोर्स ओपन होतात आणि लवकर निघायला मदत होते. अशा प्रकारे स्टीम घेतल्यानंतर इथे माझ्याकडे व्हाईट ब्लॅक हेड काढण्यासाठी एक पिन आहे. त्याच्या मदतीने हे इथे मी क्लीन करून घेते. तेही हलक्या हाताने काढायचा, जास्त जोरात नाही. चेहऱ्याची त्वचा ही खूप नाजूक असते, पिन लागू देखील शकते. जिथे जिथे व्हाईट हेड ब्लॅक हेड असतील ते क्लीन करून घ्यायचं. शक्यतो नाक, हनुवटी, थोडंसं गालांवर आणि कपाळावर. पुढची स्टेप आईस रोलिंग. जसं स्टीम घेतल्यानंतर पोर्स ओपन होतात, white head black head clean केल्यानंतर पूर्णपणे पोर्स ओपन होतात. जसं ते ओपन होतात तसं ते बंद करायलाही लागतात. त्यासाठी आईस रोलिंग हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी देखील आईस रोलिंग केलं आहे. पुढची स्टेप मसाज. मसाजसाठी 1 चमचा तांदळाचं पीठ, 1 चमचा मध, 1 चमचा कच्चं दूध हे सगळं एकत्र पेस्ट बनवायची. ही पेस्ट चेहऱ्यावर लावायची आणि हलक्या हाताने 5 ते 10 मिनिटं मसाज करायचा. मसाजच्या देखील काही स्टेप्स आहेत. तुम्ही इथे बघू शकता, मी इथे काही सिंपल पद्धतीने मसाज केला आहे. जसं की चेहऱ्याच्या वरच्या दिशेने सर्क्युलर पद्धतीने, डोळ्यांच्या खाली मात्र दोन बोटांच्या हलक्या प्रेशरने मसाज करायचा. डोळ्यांच्या खाली जास्त प्रेशरने मसाज करायचा नाही. डोळ्यांच्या खालची त्वचा ही खूप नाजूक असते. मसाज हे खूप महत्त्वाचं आहे. मसाजमुळे ब्लड सर्क्युलेशन नीट होण्यास मदत होते. सगळ्यात महत्त्वाचं, ताण कमी होण्यास मदत होते. खूप रिलॅक्स वाटतं. त्यामुळे त्वचेचा रंग उजळतो, त्वचा मुलायम आणि टवटवीत दिसते. चेहऱ्यावरील टॅनिंग कमी होते, स्किन हायड्रेट होते, त्यामुळे चेहऱ्यावर एक छान ग्लो येतो. यात आपण ज्या नैसर्गिक गोष्टी वापरल्या आहेत त्यातून मिळणारी पोषक तत्व ही त्वचेला आरोग्यदायी बनवतात, कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट न होता. याचसोबत रात्रीची पुरेशी झोप, भरपूर पाणी पिणं, फ्रूट्स व्हेजिटेबल खाणं आणि थोडंसं डेली व्यायाम प्राणायाम हे देखील करावं. अशा प्रकारे 5-10 मिनिटं छान मसाज केल्यानंतर चेहरा पाण्याने धुवून घेते. आता पुढची आणि शेवटची step face pack. Face pack बनवण्यासाठी इथे मी 1 चमचा तांदळाचं पीठ, 1 चमचा बेसन, चिमूटभर हळद, मध, दही हे सगळं एकत्र घेऊन याची एक थिक पेस्ट बनवते.
आता हा बनवलेला पॅक पूर्ण फेसवर ब्रशच्या मदतीने एकसारखा लावून घेते. ब्रश नसेल तर तुम्ही बोटाने देखील लावू शकता. राहिलेला थोडासा नेकवर आणि हातांना देखील लावू शकता, त्यामुळे वेस्ट होणार नाही. फेस पॅक लावल्यामुळे नॅचरल ग्लो तर येतोच, पण त्याचबरोबर स्किन टाईट होण्यास मदत होते. यात आपण ज्या काही नॅचरल गोष्टी वापरल्या आहेत त्या प्रत्येक गोष्टीचा त्वचेसाठी खूप सारे फायदे आहेत. सगळ्यांना असं वाटत असतं की मी छान दिसावं आणि यात काही वाईट नाहीच. खरंच सगळ्यांनी छान दिसावं, राहावं आणि यासाठी प्रत्येक वेळी पैसे खर्च करूनच नाही तर पैसे न खर्च करता देखील आपण छान दिसू शकतो. अशा प्रकारे फेस पॅक लावून 15 मिनिटं पूर्ण सुकल्यानंतर आता चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घेते. इथे तुम्ही बघू शकता चेहऱ्यावर छान ग्लो आलाय. चेहरा खूप फ्रेश, क्लीन आणि टवटवीत दिसतोय. इथे मी टोनर म्हणून रोज वॉटर वापरते. हे फक्त चेहऱ्यावर स्प्रे करून डॅब डॅब करून हलक्या हाताने मुरवायचं. हे रोज वॉटर स्प्रे डीमार्ट ऑनलाईनमध्ये सहज मिळतं. अशा प्रकारे घरच्या घरी नैसर्गिक घटकांपासून आपलं फेशियल पूर्ण झालं. कुठल्याही प्रकारचा खर्च न करता, कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाही, 100% नॅचरल. हे NaturalFacial मी नुकतंच वटपौर्णिमा सण झाला त्यासाठी केलेलं. वटपौर्णिमा लुक तुम्ही इथे पाहू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.